आपण पाहतात Muktidata News channel. आदिवासी बांधवांचा आदर्श असलेला राजा रावण यांचे दहन बंद करा आणि तसा आदेश जारी करा, असे शासनाकडे आदिवासी बांधवांची मागणी. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजा रावण यांचं दहन बंद करण्याचा आदेश शासनानं काढावा आणि राजा रावण यांचं दहन करणाऱ्यांना कडक शिक्षा द्यावी, अशी एकमुखी मागणी आदिवासी बांधवांनी संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे, संपूर्ण भारतभर केली. त्याच अनुषंगाने आज यवतमाळ जिल्ह्याच्या जिल्हा कार्यालयावर आदिवासी बांधवांनी देखील याबद्दल मोर्चा काढून आपला रोष व्यक्त केला. आदिवासी बांधवांचा आदर्श असलेला राजा रावण हे एक शीलवान होते आणि ज्ञानवान होते. त्यांच्याबद्दल समाजामध्ये गैरसमज पसरून त्यांचे दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी दहन केले जाते. त्यामुळे आदिवासी भाव आदिवासी बांधवांच्या भावना दुखतात. हे त्वरित बंद करावे, असे आदिवासी बांधवांची मागणी. बघूया मोर्चातील काही क्षणचित्रे.
अरे बंद करा, बंद करा. बोल रे बिरसा, अरे बोल रे बिरसा, अरे बोल रे बिरसा. वीर बापूराव शेडमाकेंचा, वीर बापूराव शेडमाकेंचा, वीरांगना महाराणी दुर्गावती मडावींचा, वीरांगना महाराणी दुर्गावती मडावींचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश.